लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अत्यंत खुशखबरी आहे. विधानसभेच्या एवढ्या प्रचंड निकालानंतर, प्रचंड मतांनी बहुमत प्राप्त झाल्यानंतर, शिंदे सरकार आणि महायुती सरकारच्या एवढ्या प्रचंड यशानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींसाठी खूप मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. त्या घोषणा काय आहेत ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण लाडक्या बहिणींनो, तुमच्यामुळेच आज महायुती सरकारला एवढे मोठे यश प्राप्त झालेले आहेत. आज सगळ्यात जास्त आणि सर्वात जास्त सीट प्राप्त झालेली एकमेव पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी व एकनाथ शिंदेसुद्धा यांचे 50पेक्षा 55पेक्षा जास्त सीटं आलेले आहेत. त्याचे एकमेव कारण फक्त ladki bahin yojana व तुमच्या आशीर्वादामुळेच आज सरकारला एवढे मोठे यश आलेले आहे. त्यामुळे तुमच्यासाठी खूप मोठी घोषणासुद्धा झालेली आहे. ती घोषणा काय व यानंतर येणारे 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला किती दिवसात भेटणार आहे, कधी भेटणार आहे व तुम्हाला डिसेंबरचा आणि जानेवारीचा सुद्धा हप्ता भेटेल का, ही माहितीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. यामध्ये कोणतेही तुमचा टाईमपास होणार नाही. प्रत्येक गोष्ट तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. व मित्रांनो व लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करून या व्हिडिओला नक्की लाईक करा व तुम्हाला सांगा की आतापर्यंत किती हप्ते आलेले आहेत व तुम्ही कोणत्या ठिकाणाहून मेसेज करतात किंवा कमेंट करत आहात. तर चला लाडक्या बहिणींनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम हे बघा की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निकालानंतर काय प्रतिक्रिया दिलेली आहेत व लाडक्या बहिणींसाठी कोणता संदेश दिलेला आहे.
पूर्ण बहुमत मी सांगत होतो की थम्पिंग मेजॉरिटी मिळेल आणि आज आपण पाहतोय की लँडस्लाईड विक्टरी झालेली आहे. लाडक्या बहिणींनी सगळे तुमचे अंदाज फोल ठरवलेले आहेत आणि लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ सगळे या समाजातले प्रत्येक घटकाने भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले 2.5 वर्ष या काळामध्ये महायुतीने जे काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये आम्हाला मिळाली.
तर या ठिकाणी बघू शकता, सर्वात जास्त त्यांनी भर आणि धन्यवाद लाडक्या बहिणींनाच दिलेले आहे. त्यानंतर शेतकरी वर्ग, युवा वर्ग व वरिष्ठ वर्गांना धन्यवाद त्या ठिकाणी दिलेले आहे. व हे यशाचं एकमेव कारण म्हणजे फक्त लाडकी बहीण व ladki bahin yojana, यामुळेच हे सरकार आज या ठिकाणी एवढं प्रचंड बहुमताने आता आपले मुख्यमंत्री कोण असणार, काय असणार ते गोष्ट वेगळ्या, पण तुम्हाला पुढचा हप्ता कधीपर्यंत भेटेल व कितीपर्यंत भेटेल, कोणता हप्ता डिसेंबरचा भेटेल की जानेवारीचा, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की सुरुवातीला 1500 रुपयाचा हप्ता आलेला होता. प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देणार म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं व हे निवडणूक झाली आणि ते जर निवडून आले तर हप्ता 1500वरून 2100 होईल व डिसेंबरचा हप्ता निवडणूक झाल्यानंतर 20 तारखेला निवडणूक झाली 23 तारखेला निकाल म्हणजे आजच निकाल लागलेला आहे आणि पुन्हा एकदा तेच सरकार, महायुतीचे सरकार स्थापन होणार आहे. तर तुम्हाला हप्ता, पुढचा हप्ता आता 2 दिवसात मुख्यमंत्री घोषित करून त्याची शपथ होईल. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर लगेच मित्रांनो डिसेंबरचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात तुमच्या अकाउंटवर जमा होतील. ते अकाउंट कोणतं आहे तुम्ही जे आधार कार्डवर चेक करा, त्या ठिकाणी जो आधार कार्ड नंबरला लिंक असेल त्या अकाउंटवर समोरचे 2100 रुपये प्राप्त होईल. पण मित्रांनो अडचण अशी आहे की ज्या लोकांना, ज्या लाडक्या बहिणींना आधी त्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल, त्यांच्या घरात फोर व्हीलर असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, ते पात्र नव्हत्या तरीसुद्धा त्यांना पैसे भेटलेले आहेत. त्यांच्या घरात कोणी सरकारी नोकरीवर असेल, आयकरदाता असेल तरीसुद्धा त्या महिलांना कागदपत्र पडताळणी न करता डायरेक्ट अप्रुव्हल मारून त्यांना पैसे भेटलेले होते. पण आता तसं होणार नाही. प्रत्येक महिलेचं त्या ठिकाणी डॉक्युमेंट पुन्हा होणार, डॉक्युमेंट चेकिंग पुन्हा होणार व ज्या महिला खरंच त्या योजनेच्या अटीमध्ये असतील, ज्या अटीमध्ये बसत असतील फक्त त्यांनाच पुढील हप्ते भेटणार आहेत. कदाचित 6वा हप्ता सगळ्यांना भेटू शकतो, पण त्यानंतर येणारे प्रत्येक हप्ते एकदा डॉक्युमेंट चेकिंग व्यवस्थित पुन्हा एकदा पडताळणी करूनच पुढील हप्ते येणार आहेत, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं आणि ते सुद्धा खरं आहे. कारण ज्या महिला अटीमध्ये बसत नाहीत, ज्या गव्हर्नमेंट जॉबला आहेत किंवा त्यांचे टॅक्स वगैरे भरत असतील त्यांना पुढील हप्ते भेटणार नाहीत, हे तर सर्वांनाच माहीत होतं. तर यामध्ये 100% डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊनच पुढील हप्ता येईल. कदाचित 6वा हप्ता लवकर येऊ शकतो. अजून तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला एकही हप्ता आला नसेल, एक हप्ता आला असेल, 2-3 हप्ते आले नसतील तर ते सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला समजेल की किती लाडक्या बहिणींना अजूनही हप्ता आलेला नाही आहे, जेणेकरून त्या संदर्भातही आपल्याला व्हिडिओ बनवता येईल व योग्य ती माहिती त्यांना सांगता येईल की काय प्रॉब्लेम आहे व कशामुळे त्यांचा हप्ता आलेला नाही. धन्यवाद लाडक्या बहिणींनो, हाच सरकार पुन्हा आणण्याबद्दल व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. व जाता जाता व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.